लागणार नाही सर हे, है ना? एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही ही खरंच हे मैदान खूप छान आहे बरं का सर. हे जे आर्टिफिशियल मैदान आहे ना, वाबळेवाडीच्या प्राथमिक विद्या मंदिरमध्ये बनवलेलं हे जे मैदान आहे, खो खोचं ग्राउंड आहे, अतिशय सुंदर आहे. आर्टिफिशियल, याच्यावरती बारीक कच आहे आणि ही मुलांच्या पायाला अजिबात त्रास होत नाही अशा प्रकारची बनवलेली आहे. त्यामुळे खेळाडूंना लागणार नाही, काही नाही. अतिशय चांगलं आहे. धन्यवाद सर. ओके. हो सर.
सर, खो खोचे ग्राउंड अधिक मला वाटतं कसलं कबड्डीचं ग्राउंड, असे बहुपर्यायी ग्राउंड याच्यात उपलब्ध होतात.
हां, कबड्डी. हां,
डाम काढून घेतल्यानंतर लगेच दुसरं कबड्डीचं ग्राउंड तयार होऊ शकतं, व्हॉलीबॉलचं तयार होऊ शकतं.
कबड्डीचं करता येतं. वा, बरोबर
असे बहुपर्यायी ग्राउंड या ठिकाणी बनवलेलं दिसतं.
आहे.
दुसरं म्हणजे प्रत्येक रूमला कुठल्याही प्रकारचं वीट बांधकाम लावलेलं नाही आहे.
नाही,
स्पेशल असं वरती छत पण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं दिसतंय आणि मुलांची बसण्याची व्यवस्था अत्यंत उत्कृष्ट असे दिसते.
कमी खर्चामध्ये,
शेजारी शेजारी मुलं बसलेले नाहीये.
परंतु विद्यार्थी संख्या कमी सर, म्हणून हे शक्य आहे.
नाही नाही, सर्वात जास्त विद्यार्थी संख्या आहे.
आपल्याकडं नाही नाही, एका वर्गात आणि
जिल्हा परिषद वस्ती शाळा आहे. तुम्ही विद्यार्थी संख्या पाहिली ना?
विद्यार्थी टोटल नाही, एका वर्गाची विद्यार्थी संख्या खूप कमी आहे म्हणून वर्गात बसतात.
हां हां, कमी आहे. 30 पेक्षा आसपास असेल.
आपल्याकडं हां हां, आपल्याकडं 70-80 अशी मुलं आहे, 60-70 तरी आहे आपल्याकडं. त्यामुळे एवढे मुलं नाही बसू शकत आणि त्यांना एवढ्या डिस्टन्समध्ये आपण नाही.
बेंचेस कुठेच नाही सर, मुलं सरळ खाली बसलेले असे. बघितलं, एकदम सुंदर सर.
बोला, तुम्ही बोला ना, काही नाही.
आपण असं छानपैकी आपल्याकडे फार मोठी जागा आहे.
मोठा आवाज,
हे असे ग्राउंड आहे ना, चांगल्या प्रकारचे ग्राउंड करू शकतो.
आवाज मोठा
खो खोचं करू शकतो, एकदम कबड्डीचे करू शकतो आपण असं आर्टिफिशियल ग्राउंड आहे की नाही?
करता येऊ शकतो, पण त्याला
बॅडमिंटन पण होईल.
बॅडमिंटन पण होईल आणि आपल्याकडं पाण्याची गरज नाही, काहीच नाही याचं हे आणि काहीच नाही आणि लॉंग लाईफ आहे शिवाय सर, कमी पैशामध्ये लॉंग लाईफ आहे.
आणि याला पाणी पाणी मारायची गरज नाही, काही नाही. तुमचा हात महाले सर, तुम्हाला कसं वाटलं हे मैदान?
चला.
अतिशय सुंदर सर.
आवडलं ना? वाबळेवाडीच्या शाळेचं मैदान आवडलं सर?
अशा प्रकारे जर आपल्याकडे केलं तर खूप चांगलं होईल.
करायचं आहे ते आता. आता ही त्यासाठी तंत्र घेतलेलं आहे.
याचा मुलांना फायदा.
अशी शाळा आपल्याला उभारायची आहे.
इथली प्रत्येक गोष्ट आपण त्याचा अंदाज घेऊन करू शकतो आणि त्याचा मुलांना, शाळेला, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना खूप फायदा होईल.
खूप फायदा होईल.
असं वेगळं काहीतरी या ठिकाणी आल्यावर पाहायला मिळालं आणि झाडं सुद्धा खूप सुंदर पद्धतीने लावलेले आहेत.
ज्या झाडांची संख्या जास्त आहे सर आणि भिंती नाही सर याला, काचेचा पारदर्शक आहे आणि यांना सर बेंचेस नाही मुलांना बसायला,
पण यांनी नवीन प्लॅनिंग बनवलेलं बा सर, स्लॅबच्या इमारतीचं बा,
बेंचेस नाहीये.
मुलं खाली बसलेले आहेत.
स्लॅबची इमारतीचं काम चालू आहे वरती डेव्हलपिंगसाठी.
रूम लय छान आहे हो. रूम पहा ना, 20 बाय 20च्या रूम असतील.
आता ह्या खोल्या तिकडं शिफ्ट करायचे, त्यांचं
हां, बरोबर. चाललंय का?
चला, आपण पुढे पाहूया, चला.
नियोजन चालू आहे.
अच्छा अच्छा.